75 सीसीटीव्ही, 139 दिव्यांगांना आरओ can, महिलांसाठी शौचालय, बचत भवन. सोनाळा ग्रामपंचायतीचे धडाकेबाज काम. अनेक वर्षांपासून प्रलंबित प्रश्नांना अखेर दिलासा. बुलढाणा जिल्ह्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेली संग्रामपूर तालुक्यातील सर्वात मोठी आदिवासी बहुल ग्रामपंचायत म्हणून ओळख असलेल्या सोनाळा गावाने विकासाच्या बाबतीत नवी ओळख निर्माण केली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेले प्रश्न युवा सरपंच हर्षल खंडेलवाल यांच्या नेतृत्वाखाली मार्गी लागत असून ग्रामस्थांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. ग्रामपंचायतीचा 5 वर्षांचा कार्यकाळ 9 फेब्रुवारी रोजी पूर्ण झाला आहे. यातच गावात विकास कामांचा धडाका पाहायला मिळाला. गावातील शाळा व प्रमुख ठिकाणी तब्बल 75 सीसीटीव्ही कॅमेरे बसवून सुरक्षा व्यवस्था मजबूत करण्यात आली आहे. मुस्लिम समाजातील नागरिकांना कब्रस्तानात जाण्यासाठी नाल्यातून जावे लागत होते. ही अडचण लक्षात घेऊन पुलाचे बांधकाम सुरू करून त्यांचा दीर्घकालीन प्रश्न सोडविण्यात आला. तसेच 139 दिव्यांग बांधवांना थंड पाण्यासाठी मोफत आरओ can वाटप, अपंग मुलींना सायकली व आवश्यक साहित्य, विविध सुविधा 5% निधीतून उपलब्ध करून देण्यात आल्या. महिला बचत गटांची उभारणी तसेच महिलांसाठी चालते फिरते शौचालयाची व्यवस्था करण्यात आली आहे. या सर्व विकास कामांमुळे सोनाळा ग्रामपंचायत तालुक्यात आदर्श ठरत असून सरपंच हर्षल खंडेलवाल व ग्रामविकास अधिकारी शुभांगी धोटेकर यांच्या कार्यपद्धतीची पंचक्रोशीत चर्चा रंगत आहे. कामाच्या माध्यमातून गावाला वेगळी ओळख मिळाल्याने ग्रामस्थांकडून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
मी हर्षल संतोष खंडेलवाल, ग्रामपंचायत सोनाळा सरपंच. उन्हाळ्याची चाहूल पाहता सोनाळा ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या 139 दिव्यांग बांधवांना पिण्याची कॅन वाटप करण्यात आलेले आहे. तसेच सोनाळा ग्रामपंचायत अंतर्गत जेही 6 जिल्हा परिषद शाळा येतात, उर्दू, मराठी, कन्या शाळा, या 6 शाळांना कॅमेरे, विद्यार्थी सुरक्षा लक्षात घेता प्रत्येक शाळेला CCTV कॅमेरे बसवलेले आहेत. व अनेक वर्षापासून सोनाळा येथील बसस्थानकावरील महिलेचा जो शौचालयाचा विषय प्रलंबित होता तो ग्रामपंचायतने चालते फिरते शौचालय आणून तो प्रश्न मार्गी लावलेला आहे. आणि मुस्लिम बांधवांचा जो कब्रस्तान असते तिथं जाण्यासाठी जो रस्त्याची अडचण होती तेही ग्रामपंचायतने पुलाचं काम तिथं लावलेलं आहे. अशा प्रकारच्या अनेक समस्या ग्रामपंचायतने मार्गी लावलेल्या आहेत. धन्यवाद.